काही दिवसांपूर्वीच कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी कॅनडाच्या स्थलांतरविषयक धोरणामध्ये बदल होणार अशी घोषणा केली. हा भारतीयांसाठी एक धक्काच होता, कारण की भारतीय विद्यार्थी शिक्षणासाठी आणि नोकरदार वर्ग नोकरीसाठी कॅनडालाच जास्त प्राधान्य देतात. पण आता ऑस्ट्रेलियानं सुद्धा भारतीयांना धक्का देणारा निर्णय घेतलाय. ऑस्ट्रेलियाचे शिक्षण मंत्री जेसन क्लेअर यांनी मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीससाठी नवीन आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांची संख्या ही दोन लाख सत्तर हजारांपर्यंत मर्यादित करण्याची आणि त्यासाठी एन पी एल म्हणजेच नॅशनल प्लॅनिंग लेव्हल लागू करण्याची योजना जाहीर केली आहे. ऑस्ट्रेलियाच्या व्हिसा प्रक्रिया फीमध्ये एक जुलैपासून वाढ लागू झाल्यानंतर केवळ एक महिन्यानंतरच ही घोषणा करण्यात आली आहे. याचा भारतीयांवरती कसा परिणाम होऊ शकतो जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. दोन हजार पंचवीसमध्ये ऑस्ट्रेलियामध्ये शिक्षणासाठी प्रवेश घेतलेल्या जास्तीत जास्त दोन लाख सत्तर हजार नवीन आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांपैकी पब्लिकली फंडेड युनिव्हर्सिटीज एक लाख पंचेचाळीस हजार विद्यार्थ्यांना प्रवेश देतील. प्रवेशाच्या बाबतीमध्ये दोन हजार तेवीसचा स्तर राखला जाईल, पण नवीन प्रवेशाची संख्या इतरत्र कमी होईल. व्ही ई टी म्हणजेच व्होकेशनल एज्युकेशन अँड ट्रेनिंग ह्या क्षेत्रामध्ये पंच्याण्णव हजार नवीन विद्यार्थ्यांची नोंदणी करेल, तर इतर युनिव्हर्सिटीज आणि संस्था तीस हजार पर्यंत विद्यार्थ्यांची नोंदणी मर्यादित ठेवेल. ऑस्ट्रेलियाच्या शिक्षण विभागानं दिलेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीसमध्ये पाच लाख एकसष्ट हजार, दोन हजार बावीसमध्ये तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार, एकवीसमध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार, तर दोन हजार वीसमध्ये तीन लाख शहाण्णव हजार, तर दोन हजार एकोणीसमध्ये पाच लाख एकोणीस हजार विद्यार्थ्यांनी विद्यापीठांमध्ये प्रवेश घेतलाय. याशिवाय जानेवारी ते मे दोन हजार चोवीस ह्या कालावधीमध्ये सुमारे दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. हा आजवरच्या रेकॉर्डमधला सगळ्यात मोठा आकडा आहे. नोव्हेंबरपर्यंत आणखीन प्रवेश होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये हा आकडा आणखीन वाढेल असंही सांगितलं जातंय. एक जुलै दोन हजार चोवीसपासनं ऑस्ट्रेलियानं आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी व्हिसा प्रक्रियेची फीस सातशे दहा डॉलर्सवरनं सोळाशे डॉलर्स करण्याचा निर्णय घेतलाय. एकोणतीस ऑगस्टच्या करन्सी दरानुसार चाळीस हजार पाचशे चोवीस ते एक्क्याण्णव हजार तीनशे एकवीस रुपये इतकी फीस आहे. गेल्या पाच वर्षातली ही सगळ्यात मोठी दरवाढ होती. दोन हजार वीस एकवीसमध्ये व्हिसा अर्ज फीस सहाशे वीस डॉलर्स, दोन हजार एकवीस बावीसमध्ये सहाशे तीस डॉलर्स आणि दोन हजार बावीस तेवीसमध्ये सहाशे पन्नास डॉलर्सपर्यंत वाढवण्यात आलेत. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये यामध्ये सातशे दहा डॉलर्सपर्यंतची वाढ झाली आणि या सगळ्या बदलांमुळे दोन हजार पंचवीसमध्ये ऑस्ट्रेलियातील विद्यार्थ्यांचं प्रमाण गेल्या पाच वर्षामध्ये सगळ्यात कमी असेल. हे बदल लागू करण्याचा निर्णय घेतलेला असला तरीसुद्धा विद्यार्थ्यांच्या काही श्रेणींना कॅपमधनं वगळण्यात सुद्धा आलंय. यामध्ये शालेय विद्यार्थी, संशोधन पदवी मिळवणारे, स्वतंत्र इंग्रजी भाषाचा अभ्यासक्रम घेत असलेले विद्यार्थी, सरकार प्रायोजित स्कॉलरशिप धारक, ऑस्ट्रेलियन ट्रान्स ट्रान्सनॅशनल एज्युकेशन व्यवस्थेचा भाग असलेले विद्यार्थी आणि आशिया पॅसिफिक आणि आणि तिमोर लेस्टेचे विद्यार्थी यांचाही समावेश होतो. आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी ऑस्ट्रेलियाचे व्हिसा प्रोसेसिंग फीस सगळ्यात जास्त आहे. ह्या बदलामुळे ऑस्ट्रेलियन महाविद्यालय आणि युनिव्हर्सिटीजमध्ये आंतरराष्ट्रीय अर्जदारांची संख्या आता कमी होईल.
ऑस्ट्रेलियाला जाणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा कमी होईल आणि भारतातील इमिग्रेशनचा व्यवसाय कमी होईल. गेल्या सहा महिन्यामध्ये देशामध्ये होणारं स्थलांतर रोखण्यासाठी ऑस्ट्रेलियन सरकारनं केलेल्या हालचालींमुळे हे सगळं काही घडलंय. यावर्षी एक जानेवारीपासून ऑस्ट्रेलियानं I E L T S band score आवश्यकता आणि अर्जदारांसाठी एक पद्धतशीर विद्यार्थी चाचणीसुद्धा सुरू केलेली होती. सध्या ऑस्ट्रेलियामध्ये सात लाखांहून अधिक परदेशी विद्यार्थी राहतात, ज्यापैकी अनेकांचा कल कायमस्वरूपी निवासासाठी पी आर म्हणजेच परमनंट रेसिडेंट कार्ड अर्ज करण्यासाठी असतो. त्यासाठी ते एकामागून एक विविध अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेऊन देशामध्ये आपला मुक्काम वाढवायचा प्रयत्न करतात. भारतातल्या सल्लागारांना असं वाटतं की ऑस्ट्रेलियन सरकारचे अलीकडचे बदल हे देशाची स्थलांतर प्रणाली व्यवस्थापित करण्याचा प्रयत्न असू शकतो. त्याचवेळी विद्यापीठांवर सुद्धा या बदलांचा विपरीत परिणाम होऊ शकतो. ऑस्ट्रेलियामधल्या ग्रुप एट विद्यापीठांच्या गटानं, ऑस्ट्रेलियातील सर्वोच्च संशोधन केंद्रित विद्यापीठांच्या एका गटानं आणि ऑस्ट्रेलियाच्या ह्या नव्या धोरणाचा उल्लेख वाईट धोरण असा म्हणून केलेला आहे. आता परदेशी शिकण्याची आकांक्षा बाळगलेले विद्यार्थी आणि त्यांचे पालक टेन्शनमध्ये आलेले असतील हे मात्र नक्की आहे.